साहित्यरत्न लोकशाहीर डॉ अण्णा भाऊ साठे यांच्या माझी मैना अजरामर छक्कड प्रतिकृती स्मारकाच्या उद्यानात बसवण्यात यावी, चंद्रकांत दादा लोंढे यांची आयुक्तांकडे मागणी. पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी येथे ज्या प्रकारे संविधान प्रस्ताविका प्रतिकृती बसवण्यात आलेली आहे, त्याचप्रकारे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या अजरामर झालेल्या माझी मैना या छक्कडची प्रतिकृती बसवावी. अण्णा भाऊ साठे यांचे मराठी साहित्य आणि संस्कृतीतील योगदान मोठे आहे. त्यांच्या कलाकृतींनी महाराष्ट्रातील आणि राज्याबाहेरील अनेक पिढ्या लेखक, कलाकार आणि कार्यकर्त्यांना प्रेरणा देत आहेत, यात शंका नाही. अण्णा भाऊ साठे हे खूप मोठे लेखक होते. त्यांनी अनेक कादंबऱ्या, लघुकथा आणि नाटके लिहिली. त्यांच्या कथांमध्ये समाजातील शोषित आणि उपेक्षित वर्ग, विशेषतः दलित आणि कामगार यांच्या संघर्षांचे आणि आकांक्षांचे चित्रण होते. त्यांच्या कथांमध्ये एक तीव्र वास्तववाद आणि वंचितांसाठी सहानुभूतीची तीव्र भावना होती. फकीरा, संगीत संकल्प आणि झुणका भाकर या त्यांच्या काही निवडक प्रसिद्ध कलाकृतींचा समावेश आहे. त्याचबरोबर देशभरात त्यांची छक्कड माझी मैना, गावाकडं राहिली माझी जीवाची होती या काहिली आजही देशभरातील रसिकांच्या मनावर राज्य करत आहेत. म्हणूनच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे भक्ती शक्ती निगडी येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या स्मारकाच्या ठिकाणी या छक्कडची प्रतिकृती बसवून आपण पुन्हा एकदा अण्णाभाऊंना व त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी छक्कडची प्रतिकृती उभी करावी, अशी मागणी पिंपरी चिंचवड शहर मातंग समाज कृती समिती कोर कमिटी सदस्य तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रदेश उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग चंद्रकांत दादा लोंढे यांच्या वतीने आयुक्तांकडे करण्यात आली.
काय सांगाल, आपण आयुक्तांना भेटून मागणी केली, काय?
नमस्कार, मी चंद्रकांत दादा लोंढे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रदेश उपाध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग. मी आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांची माझी मैना ही अजरामर झालेली छक्कड याची प्रतिकृती ही त्यांच्या निगडी येथील स्मारकाच्या ठिकाणी उद्यानात लावण्यात यावी, अशी माझी मागणी होती. माझं समाजातील बांधवांना, समाज बांधवांना सांगणं हे आहे की पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी येथे ज्या पद्धतीने संविधानाची प्रस्ताविका लावलेली आहे, त्याच पद्धतीने लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांची अजरामर छक्कड ही इथे लावण्यात यावी. मला महत्वाचं हे सांगायचं आहे की मराठी साहित्य आणि संस्कृतीतील जे योगदान अण्णा भाऊ साठेंचं आहे, त्या योगदानाकडे पाहता कित्येक तरी शाहीर आज त्यांनी घडवलेले आहेत, कित्येक तरी लेखक त्यांच्या लेखणीतनं घडलेले आहेत. यांना उजाळा देण्यासाठी ही चक्कड ही हमेशा प्रेरणादायी राहील आणि मी महानगरपालिकेला अशा पद्धतीचं निवेदन देऊन मागणी केलेली आहे.
आणि ही छक्कड महानगरपालिकेच्या वतीने या उद्यानात लावल्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच नव्हे तर पुणे जिल्ह्यातील जे समाज बांधव इथं नतमस्तक होण्यासाठी येतील त्या सर्वांच्या आणि त्यांच्या अण्णाभाऊंच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एक प्रेरणादायी राहील अशा उद्देशाची मागणी महानगरपालिका माझी लवकरच पूर्ण करेल अशी अपेक्षा करतो.
सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.